नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शिळ्या भातापासून मऊ लुसलुशीत अशी आंबोळी. हा इथे मी दोन वाटी भात घेतला आहे. शिळा भात होता राहिलेला, तो आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. दोन वाटी शिळा भात असेल त्याला एक वाटी रवा घेतला. हा एक वाटी रवा आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी मोजून घेतलं. आता हे मिक्सरमधून सगळे काढून घेऊ. छान मऊ करायचे. आता हे अशा प्रकारे मस्त छान मऊ असे आपलं हे वाटण तयार आहे. पण आता हे खूप घट्ट आहे, आपल्याला आंबोळीसाठी थोडंसं पातळ पाहिजे, त्यामुळे अजून एक वाटी मी पाणी घातलं. थोडं थोडं पाणी मिक्स करायचं, एकदम करायचं नाही. आता हे अशा प्रकारे थोडे थोडे पाणी मिक्स करून हे पीठ भिजवून घ्यायचं. आता हे असे सरसरीत पाणी तयार झाले, पीठ तयार झाले. एवढ्या पिठाला भातासाठी साधारण दोन वाट्या पाणी लागलं. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घातले आणि पाव वाटी पाव चमचा खायचा सोडा टाकायचा. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे. हे असे छान चमच्याने मिक्स करून घेतले. दहा मिनिटे बाजूला ठेवू. आता एका पॅनला असे तेल लावून घ्यायचे आणि त्यावर हे चमच्याने थोडे थोडे पीठ सोडून अशा हलक्या हाताने पसरून घ्यायचे. नेहमी नेहमी फोडणीचा भात वगैरे करून खाण्यापेक्षा ही आंबोळी खूप छान होते. आता ती एका बाजूने असं भाजून झाली, आता ती उलटून घेतली, दुसऱ्या बाजूने भाजायची. ही छान मऊ लुसलुशीत अशी आंबोळी तयार आहे. आता ही दोन्ही बाजूने अशी छान भाजली गेली. आता ही काढून घेऊ. अशी तयार आंबोळी चटणी किंवा एखादी रस्सा भाजी असेल त्याबरोबर पण छान लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.